सामनामधून राऊतांनी मोदी शहांवर पुन्हा एकदा हल्लाबोल केला. 2024ची निवडणूक हा मोदी शहांचा अहंकार होता. आम्ही जिंकूच, संघ नको, योगी नको, कुणी नको असा त्यांचा अहंकार होता. त्या अहंकाराचा फुगा फुटला. महाराष्ट्रात शिवसेनेबरोबरचा संवाद, युती तुटू नये अशी संघ नेतृत्वाची भूमिका होती. मात्र मोदी शहांचा अहंकार, व्यापारी वृत्तीमुळे संघाचं न ऐकता सेनेशी युती तोडण्यात आली. शिवसेना फोडून शिंदे, अजित पवारांपासून असंख्य भ्रष्ट भाजपात घेऊन संघांच्या नैतिकतेच्या पायात उद्ध्वस्त करण्यात आला असा हल्लाबोल राऊतांनी केला. सामनामधून राऊतांनी नेमकं काय म्हटलंय त्यावर एक नजर टाकूयात. तर 2024ची निवडणूक हा मोदी शहांचा अहंकार होता. आम्ही जिंकूच, संघ नको, योगी नको, कुणी नको असा त्यांचा अहंकार होता आणि त्या अहंकाराचा फुगा आता फुटलाय. महाराष्ट्रात शिवसेनेबरोबरचा संवाद, युती तुटू नये अशी संघ नेतृत्वाची भूमिका होती. शिवसेना हा मूळ हिंदुत्ववादी विचारांचा पक्ष होता आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप शिवसेना एकत्र आले. ही युती तोडू नये या भूमिकेत संघाचं नेतृत्व होतं. पण मोदी शहांचा अहंकार, व्यापारी वृत्ती यामुळे संघाचं न ऐकता शिवसेनेशी युती तोडण्यात आली. पुढे शिवसेना फोडली. अजित पवारांपासून एकनाथ शिंदे वगैरे असंख्य भ्रष्ट भाजपात घेऊन संघाच्या नैतिकतेच्या पायाच उद्ध्वस्त करण्यात आला असं सामनामधून म्हणण्यात आलं. तर सामनामधून मोदी शहांवर हल्लाबोल करण्यात आला. निवडणुकीत मोदी शहांचा अहंकार वाढला होता आणि याच अहंकाराचा फुगा फुटला. संघाचं देखील ऐकण्यात आलं नाही आणि त्यामुळेच 2024च्या निवडणुकीत अपयश आल्याचं संजय राऊतांनी सामनाच्या अग्रलेखातून म्हटलं.
प्रदक्षिणा संचलन से ध्वज को.
निवडणुकीत मोदी शहांच्या अहंकाराचा फुगा फुटल्याचं सामनामधून म्हणण्यात आलं.
Zee 24 Taas.